आम्ही महाराष्ट्र जागृत जनमंच एक निवृत्त सरकारी अधिकाऱ्यांची एक संघटना आहे आणि सैनिक समाज पार्टी, ज्याचे प्रदेश अध्यक्ष आमचे शिवाजीराव डमाडे साहेब आहेत. आज रोजी माननीय अण्णा हजारे यांना भेटायला आलो आणि त्यांना आमची व्यथा मांडली की मतदान यादीमध्ये एवढी हेराफेरी केलेली आहे आणि त्याला जबाबदार निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आहेत आणि सगळ्या चुका डिलिबरेटली केलेल्या, हेराफेरी केलेल्या राहुल गांधींनी त्या नोटिफाय केल्या, निवडणूक आयुक्त समोर मांडल्या, पण ते दखल घ्यायला तयार नाहीत. म्हणून या चुका ख्यातनाम वकिलांनी सुप्रीम कोर्टामध्ये मांडल्या आणि सुप्रीम कोर्टाने याची दखल घेतली. जर समजा लोकशाही टिकवायची असेल तर लोकांचं मत योग्य रीतीने प्रतिनिधीपर्यंत पोचलं पाहिजे. पण या मधल्या काळामध्ये लोकांचं मत हे चुकीच्या मार्गाने, कोणाचं जिवंत माणसांना मृत दाखवलं, मृत माणसांना जिवंत दाखवलं, एका माणसाला 50 मुलं दाखवली, एका घरामध्ये 60 कुठं माणसं दाखवली, अशा प्रकारे खूप मोठा घोळ शोधून काढला आहे. आणि म्हणून आता भारतामधील जन आंदोलन पेटलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, या देशाचा ना तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मालक आहे, ना तर राष्ट्रपती मुर्मू मॅडम मालक आहेत, ना तो सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश न्याय मालक आहे, ना तर निवडणूक आयुक्त मालक आहे. या देशाची मालक जनता आहे. आणि जर जनतेला आवश्यक आहे म्हणून लोकशाही आहे, आणि जर जनतेला जर आवडत नसेल, खटकत असेल, फसवलं गेलं असेल तर जनता आंदोलन करणार आहे. आणि आंदोलन करणं हा जनतेचा वैधानिक अधिकार आहे. आमच्या महात्मा गांधींनी आंदोलन केलं, आम्ही त्यांना महात्मा मानतो. आमच्या जयप्रकाश नारायण यांनी आंदोलन केलं, आमच्या अण्णा हजारेंनी आंदोलन केलं. तसंच आज रोजी या भारतामध्ये आंदोलन सुरू झालेलं आहे. या आंदोलनाला समर्थन म्हणून आम्ही अण्णा हजारेंना विनंती केली की तुम्ही पण समर्थन दिलं पाहिजे आणि तुम्ही जर समर्थन दिलं तर अधिक लोकांमध्ये प्रेरणा निर्माण होईल आणि माझ्या भारताची लोकशाही टिकू शकते, असं माझं म्हणणं आहे.
आज आमचे परममित्र, जनजागृती मंचचे अध्यक्ष shivram patil आज अण्णा हजारेकडे आलोत. त्यांच्या डोक्यात एक अशी एक कल्पना होती की जो ज्ञानेश कुमार आहे निवडणूक आयुक्त, त्यांनी ज्या निवडणूक याद्या बनवल्या त्या याद्या ह्या चुकीच्या आहेत, त्याच्यामध्ये घोळ आहे आणि महाराष्ट्राचा उल्लेख केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या गैरमार्गाने झाल्या. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये 288 आमदारापैकी 90% आमदार हे गैरमार्गाने निवडून गेलेले आहेत, त्यांना जनतेने निवडून दिलेलं नाही. त्यामुळे ह्या लोकशाहीचा बट्ट्याबोळ झाला आहे, लोकशाही पायदळी तुडवली गेली आहे. त्यामुळे आता जर जे सरकार असेल किंवा 288 आमदारापैकी 90% लायक नसलेले लोक गेलेले आहेत, त्यामुळे या महाराष्ट्रामधूनच हे आंदोलन छेडणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्राची जनता ही जरा जागृत करायचं काम आमचे पाटील करीत आहेत आणि जनता जागृत झाल्यावर जनता आपोआपच लोकशाहीचं रक्षण करणार आहे आणि ह्या लोकशाहीचं रक्षण करण्याचं सर्वोच्च अधिकार हा जनतेला आहे. म्हणून जनतेने जागृत व्हावं, घटनाचा अभ्यास करावा आणि डेअरिंगने पुढे यावं, निर्भय व्हावं. त्यासाठी आम्ही दोघं मिळून अण्णा हजारे यांच्या पाठिंब्यासाठी आलो होतो, त्यांची भेट घेतली आणि त्यांना आमचं निवेदन दिलेलं आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.